रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण एक असा व्हिडिओ बनवणार आहोत, तो तुमच्या आणि आमच्याकरता खूप महत्त्वाचा आहे, कारण आता काही दिवसामध्येच आपल्या परीक्षाला चालू होणार आहेत. आपल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या परीक्षा चालू होणार आहेत. त्याच्यामध्ये 10वीची परीक्षा असेल, 12वीची परीक्षा असेल, सर्वात महत्त्वाचं शैक्षणिक क्षेत्रातला आपला जो महत्त्वाचा टप्पा आहे तो टप्पा म्हणजे आपलं 10वीचं वर्ष. या 10वीच्या वर्षाला आपल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि त्या अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळं 10वीची जी परीक्षा आहे आपल्याला ती खूप महत्त्वाची आपली एक परीक्षा आहे, कारण याच परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपली पुढील शैक्षणिक वाटचाल ही सुरू होत असते. त्याच्यामध्ये जर आपण विचार केला तर आता येणाऱ्या 21 फेब्रुवारीपासून 10वीच्या परीक्षा चालू होत आहेत आणि शेवट 17 मार्च या ठिकाणी परीक्षेचा शेवट आहे. ज्यावेळेस आता शाळेमध्ये हॉल तिकीट देण्याचंही चालू झालेलं आहे, काही ठिकाणी समारोप क्षेत्रातील कार्यक्रम पण चालू आहेत, काही ठिकाणी 26 जानेवारीचे कार्यक्रम चालू आहेत. हे सर्व होत असताना आपण 10वीच्या परीक्षेकरता सामोरं जाणार आहोत. ज्यावेळेस आपली 10वीची परीक्षा ही आता चालू होणार आहे, त्याच्या 8 ते 10-15 दिवसाच्या अगोदर आपण मागील असणाऱ्या प्रश्नपत्रिका, आपल्या सराव प्रश्नपत्रिका, कशा पद्धतीनं प्रश्न येऊ शकतात हे सोडवणं ही अत्यंत काळाची गरज आहे. त्याच्यामुळे काय होईल की जो पेपर आहे आपला 2 तास असेल, 3 तास असेल, 2.5 तास असेल, वेगवेगळ्या विषयाचा वेगवेगळ्या विषयाचा टायमिंग असतो, त्याप्रमाणे आपले हे पेपर असतील. परंतु हे पेपर सोडवीत असताना आपण प्रश्न हा विचारपूर्वक वाचायला पाहिजे आणि विचारपूर्वक प्रश्न वाचल्यानंतर त्या प्रश्नाचा गाभा, त्या प्रश्नाचा सारांश, कशा पद्धतीनं तो प्रश्न विचारलेला आहे याच्यावर आपण चिंतन थोडं मनन करून तो व्यवस्थित स्वरूपामध्ये लिहिणं ही काळाची गरज आहे. लिहित असताना जी आपली उत्तरपत्रिका आहे त्या उत्तरपत्रिकेमध्ये प्रश्नाचा नंबर, त्याच्याखाली लगेच ॲन्सर आणि त्याच्यासमोर एका वळीमध्ये आपण प्रस्तावना शब्द हे लिहिणं काळाची गरज आहे. कारण जो प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, जो प्रश्न आपल्या उत्तरपत्रिकेमध्ये आपल्याला लिहायचा आहे, त्याची प्रस्तावना ही अत्यंत महत्त्वाची. पहिल्या पानावरमध्ये प्रस्तावना, त्यामध्ये व्यवस्थित पॅरेग्राफ पाडून व्यवस्थित स्वरूपामध्ये स्वच्छ अक्षरात लिहिणं ही काळाची गरज आहे. त्यानंतर जो प्रश्नाचा मध्यम आहे, जो मधला भाग आहे, तोही चांगल्या पद्धतीनं लिहिण्याची ही खूप काळाची गरज आहे. आणि ज्यावेळेस आपला प्रश्न संपेल त्यावेळेस समारोप किंवा सारांश लिहिणं ही काळाची गरज आहे. याच्यामुळं जी आपली प्रश्नपत्रिका ॲन्सर असतील ते तपासणारे जे आपले परीक्षक वगैरे असतात ते चांगल्या पद्धतीनं विचार करून व्यवस्थित अक्षर, मांडणी, प्रश्नाचं स्वरूप या सर्व गोष्टीपासून योग्य ते मार्क हे 100% देत असतात. त्यामुळं आपण प्रश्न सोडविताना परीक्षेला जात असताना कुठलीही गडबड न करता व्यवस्थित फ्रेश माइंडनं हे देणं ही काळाची गरज आहे. या कालावधीमध्ये आपली झोपही पूर्ण होणं काळाची गरज आहे. कारण आपली परीक्षा जवळ येत असताना आपण आपली शारीरिकदृष्ट्या एक सक्षम वैचारिक आत्मविश्वास हे अत्यंत असणं काळाची गरज आहे. त्यामुळं आपण परीक्षेच्या काळामध्ये कुठल्याही आजारपणाला सामोरं जाणार नाहीत. आपली तब्येतही चांगली ठेवणं गरजेचं आहे. आपल्याला सर्दी होता कामा नये. त्यामुळं आपली परीक्षा ही खूप चांगल्या पद्धतीनं जाणार आहे. आता परीक्षा संपल्यानंतर जो तुमचा निकाल लागेपर्यंतचा जो वेळ आहे त्यावेळेस आपण सर्व विद्यार्थ्यांनी 10वी असेल, 12वी असेल, या क्षेत्रातील विद्यार्थ्यांनी त्यावेळेचा सदुपयोग म्हणजे त्यावेळेचा उपयोग करणं ही काळाची गरज आहे. त्याच्यामध्ये जे 10वीला विद्यार्थी असतील, 10वीच्या विद्यार्थ्यांकरता सर्व महाराष्ट्रातील क्लासेस असतील, वेगवेगळ्या संस्था असतील, टीचिंग क्षेत्र असतील, त्या ठिकाणी कार्यक्रम घेतले जातात. 10वीनंतर पुढे काय, 10वीनंतर आपण काय करायला पाहिजे, कुठली साईड निवडायला पाहिजे आणि साईड निवडल्यानंतर 3 फॅकल्टी असतात, म्हणजे त्या शाखा असतात. त्या शाखेमध्ये गेल्यानंतर आपल्याला पुढं भविष्यामध्ये कशा पद्धतीनं स्कोप आहे त्याचा देखील आपण विचार करणं ही काळाची गरज आहे. ज्या विद्यार्थ्याला डॉक्टर होण्याचे स्वप्न असतील, आपल्या आईवडिलांना ठरवल्याप्रमाणे किंवा मनामध्ये ठरवल्याप्रमाणे, त्या विद्यार्थ्याला NEET ही नीट परीक्षा ही द्यावी लागते. त्या पद्धतीनं चांगल्या सराव प्रश्नपत्रिका सोडवणे, चांगले क्लासेस ऑनलाईन असतील, ऑफलाईन असतील, त्याचा वैचारिक पुस्तकं असतील, चांगला अभ्यास करून त्या परीक्षेला सामोरं जाणं ही काळाची गरज आहे. त्यानंतर दुसरा जो विषय आहे, जर आपल्याला इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये जायचे असेल तर आपल्याला JEE GE परीक्षा द्यावी लागते. त्याच्यामध्ये दोन भाग असतात, एक मेन परीक्षा आणि एक ॲडव्हान्स परीक्षा, या परीक्षा असतात. त्यानंतर आपण डॉक्टरची साईट पाहिली, इंजिनियरची साईट पाहिली आणि महाराष्ट्र शासनाची MHCET ही परीक्षा आपल्याकरता खूप महत्त्वाची आहे. याच्यामध्ये देखील आपण चांगल्या पद्धतीनं स्कोप, चांगले मार्क घेऊन पुढील दृष्टीनं आपण जाऊ शकतो. त्यामध्ये बी फार्मसी असेल, डी फार्मसी असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला जाण्याची संधी आहे. म्हणून प्रत्येक 10वीच्या विद्यार्थ्यानं, 12वीच्या विद्यार्थ्यानं या परीक्षेकडं लक्ष देणं ही काळाची गरज आहे. आता 10वीच्या विद्यार्थ्यांना 11वीला जायचं आहे, तत्पूर्वीच आपण कोणता ग्रुप निवडाला, PCM असेल, PCB असेल, हा ग्रुप निवडून आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुढं जाऊ शकतो. आणि जे 12वीची परीक्षा दिलेली असतील त्यांनी नीट असेल, GE असेल, MHCET असेल किंवा दुसरं आपल्याला काही करायचं असेल, NDA करायचं असेल, हे देखील तुम्ही करू शकतात. म्हणून 10वी आणि 12वी हे वर्ष आपल्याकरता खूप महत्त्वाचं आहे. या परीक्षाही आपल्या जीवनाच्या एक टर्निंग पॉईंट असतात. शैक्षणिक क्षेत्रातले टर्निंग पॉईंट म्हणून या दोन्ही परीक्षेकडे पाहिलं जातं आणि त्या त्या दृष्टीनं आपण पुढं 100% जाऊ शकतो. आता पुढं 10वी आणि 12वीचं आपण पाहिलं व्यवस्थित. आता या क्षेत्रातून आपला वेगवेगळ्या ठिकाणी नंबर लागल्यानंतर आपण व्यवस्थित पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड ह्या सगळ्या राऊंडकडे आपण व्यवस्थित पाहून योग्य ती माहिती आपण घेऊन योग्य कॉलेज, चांगला परिसर, चांगलं कॉलेज निवडणं ही अत्यंत काळाची गरज आहे. हे सर्व करत असताना आपण सर्चिंग करून कोणतं कॉलेज चांगलं राहील, कोणता विभाग चांगला राहील, कोणता परिसर चांगला राहील या पद्धतीनं निवड करून हे आपण निवड काळाची गरज आहे. कारण त्यानंतर आपल्याला 4-4.5 वर्ष ते 5 वर्ष त्या ठिकाणी आपल्याला अभ्यास करून राहावं लागतं. हॉस्टेल असेल किंवा इतर रूम असतील त्या ठिकाणी आपल्याला जावं लागतं. आपल्या परिसरातून आपल्याला दूर जरी जावं लागलं तरी काही हरकत नाही, कारण तो शैक्षणिक आपला काळ असतो. त्या काळामध्ये आपण आपल्या जीवनाकरता, शिक्षणाकरता वेळ देणं ही अत्यंत काळाची गरज आहे. आणि हे सर्व करत असताना आपले आईवडील असतील, त्यांचे स्वप्न, त्यांचे विचार, त्यांचा दृष्टिकोन, विचारविनिमय करूनच आपण पुढील गोष्टी हे 100% काळाची गरज आहे. आणि त्या दृष्टीनं तुम्ही चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून 10वी आणि 12वी हे तुम्ही करू शकतात. आणि 10वी आणि 12वीच्या परीक्षा झाल्यानंतर जे मोटिवेशनल स्पीच असतात, यूट्यूब असेल, वेगवेगळे माध्यमं असतील, त्या ठिकाणी तुम्ही माहिती घेणं ही काळाची गरज आहे. आजकाल आपण आपल्या मोबाईलमध्ये गुगल असेल, यूट्यूब असेल किंवा इतर कुठले साईड असेल, त्या साईडहून पूर्ण भारत देशामधील शैक्षणिक क्षेत्रातील होणारे बदल, त्याची शैक्षणिक माहिती कोणत्या ठिकाणी कशा पद्धतीनं आहे, राहण्याची सोय कशी आहे, स्टाफ कसा आहे, टीचिंग स्टाफ कसा आहे, एरिया कसा आहे, त्या भागातील वैचारिक पातळी, ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणं काळाची गरज आहे. आणि बघता बघता हा वेळ, हे काळ तुम्हाला समोर घेऊन जाणार आहे, यशाच्या शिखरावर 100% घेऊन जाणार आहे. आणि परीक्षेच्या काळामध्ये एकदम फ्रीडम, चांगली वैचारिक लेवल, चांगले विचार या दृष्टीने घेऊन आपले स्वप्न शैक्षणिक क्षेत्रामध्ये 100% पूर्ण होतात. योग्य नियोजन, योग्य दिशा, योग्य संकल्प. जाता जाता सर्वांना, ज्यांची जे जे 10वीला विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. 12वीच्या विद्यार्थ्यांनाही खूप खूप शुभेच्छा. आपल्या आयुष्यातील आपले सर्व जे ध्येय आहेत ते सर्व पूर्ण होत एवढंच याकरता. रामकृष्ण हरी.